ठरलंतरमग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता बेडवरती उशा अंतरण्यासाठी सायली अर्जुनला उशा काढून देत असते आणि त्यानंतर अर्जुन त्याच्यावरती अंतरतो. पूर्वीसारखे दोघेही आता वेगवेगळीकडे झोपायला लागतात. तर त्यानंतर तिथे अर्जुन आणि सायली एकमेकांशी काहीही न बोलता दोघेही शांत असतात, परंतु दोघांच्या मनाची अवस्था एकच झालेली असते. दोघेही आता खूप अस्वस्थ झालेले असतात. तर इकडे अर्जुनला आठवत असतं सायलीचं ते बोलणं की सायलीने सांगितलेलं असतं की तुम्हाला जे मनापासून वाटतं आहे ना ते या डायरीमध्ये लिहा. परंतु इकडे सायलीला एक गोष्ट आठवत असते की सायलीने स्वतःचं प्रेम व्यक्त केलेली ती डायरी अर्जुनने रागाच्या भरात फेकलेली असते. तर दोघांनाही आता त्याच घटना आठवत असतात आणि दोघांचीही मनं खूप विचलित झालेली असतात. दोघेही आता एकमेकांकडे उठून पाहायला लागतात. सायली आणि अर्जुन या दोघांनाही आता एकमेकांपासून दूर अजिबात जायचं नसतं, परंतु अर्जुन आणि सायली ही गोष्ट एकमेकांना सांगूही शकत नसतात. तर इकडे चैतन्याला एक संधी पाहिजे असते की साक्षीचा मोबाईल काही करून त्याला मिळवायचा असतो आणि त्यामध्ये काही पुरावाही भेटतो आहे का ते पाहायचं असतं. तर आता मुद्दाम चैतन्य साक्षीला एक कारण काढून तेथून पाठवण्याचं काम करतो. तर चैतन्य साक्षीला म्हणतो की साक्षी, मला ना काहीतरी खावंसं वाटतंय, अगदी सँडविचसुद्धा चालेल, प्लीज माझ्यासाठी तू बनवशील का? तेव्हा साक्षी चैतन्यावरती विश्वास ठेवते आणि त्यानंतर होकार देऊन तेथून जाते. तर साक्षीने तिचा मोबाईल फोन चार्ज चार्जिंगला लावलेला असतो. तेव्हा चैतन्य ही संधी साधतो आणि लगेचच तिचा मोबाईल आपल्या हातामध्ये घेतो, परंतु साक्षीच्या मोबाईलला लॉक असतं. तर चैतन्य आता ते लॉक काढण्याचा प्रयत्न करत असतो. तर इकडे आता चैतन्य फोनचा पासवर्ड काढण्याचा प्रयत्नात असतो. इतक्यातच आता साक्षीच्या फोनवरती महिपती शिकरेचा जेलमधून फोन आलेला असतो. तेव्हा चैतन्य पाहतो तर तो अननोन नंबर असतो. तर चैतन्य आता साक्षीला रिंग जाऊ नये म्हणून पटकन तो फोन उचलतो. तर महिपती बोलतो आहे हे ऐकताच चैतन्याला मोठा धक्का बसतो आणि चैतन्य विचारात पडतो की महिपती शिकरेजवळ जेलमध्ये फोन कसा काय. इतक्यातच आता चैतन्याला साक्षी हाक मारत येते. तर चैतन्य पटकन साक्षीचा मोबाईल आहे तसं चार्जिंग लावतो आणि त्यानंतर पटकन एका ठिकाणी बसतो. तर साक्षी आल्यानंतर चैतन्याला सांगते की आत्ता ना ब्रेड संपले आहेत, परंतु आपण बाहेर जाऊन काहीतरी खाऊन येऊया. तर चैतन्याला बाहेर जाण्याची अजिबातच इच्छा नसते, तरीसुद्धा साक्षी चैतन्याला खेचत घेऊन जाते. तर इकडे सायली सकाळी अर्जुनसाठी कॉफी घेऊन आलेली असते. तेव्हा सायली मनात विचार करते आणि स्वतःच्या मनाचीच समजूत घालत असते की अर्जुन सरांपासून आपल्याला अंतर ठेवायचं आहे, भावनांमध्ये अजिबात गुंतायचं नाही आणि कमीत कमी बोलायचं आहे. तर सायली अर्जुनला कॉफी न देता त्याच्यापासून थोडीशी दूर जाते आणि अर्जुन समोर कॉफीचा कप पुढे करते. तर अर्जुन म्हणतो हे काय आहे? तेव्हा सायली म्हणते की बघत होते आपल्या दोघांमध्ये पुरेसं अंतर आहे की नाही. अर्जुन पुढे काही बोलणार इतक्यात अर्जुनला एक मेसेज येतो. तर सायली पुढे अर्जुनला म्हणते की सर तुमची कॉफी. त्यावरती अर्जुन चकित होतो आणि सायलीला म्हणतो की तुम्हीच म्हणाला होतात ना की कन्फ्युजन व्हायला नको म्हणून तुम्ही मला अहो अशी हाक मारणार आहात. तेव्हा सायली म्हणते की आता काहीच कन्फ्युजन नाही होणार आहे, पूर्वीसारखी तुम्हाला सर अशी हाक मारलेली चांगलं आहे. आणि त्यानंतर अर्जुनला ती कॉफी घेण्यासाठी सांगते. तर सायली अचानक अशी का वागते हे अर्जुनला समजतच नसतं. तर त्यानंतर कॉफी दिल्यानंतर सायली आता अर्जुनच्या फोटो मागील ते लपवलेलं कॅलेंडर काढते की ज्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट मॅरेज जो करार झालेला असतो त्याच्यात सर्व काही डेट सायलीने गोल करून ठेवलेले असतात. तर सायली आता ते कॅलेंडर घेऊन येते आणि त्यानंतर एक एक करत आता प्रत्येक तारखेला ती गोल करत असते. तेव्हा हे सर्व काही सायली आता मनावरती दगड ठेवून करत असते. तर अर्जुन वेड्यासारखा सायलीकडे पाहायला लागतो. सायलीला आता अर्जुनपासून दूर जाणं ही गोष्ट सहनच होत नसते, परंतु सायली काळजावरती दगड ठेवून ह्या सर्व गोष्टी पुढे करायला लागलेली असते. तर त्याच नंतर आता सायली अर्जुनसमोर ते कॅलेंडर घेऊन येते आणि अर्जुनला म्हणते की दोन दिवस राहिले आहेत. तेव्हा अर्जुनला काहीच समजत नाही. तर पुढे सायली अर्जुनला सांगते की आपलं कॉन्ट्रॅक्ट संपण्यासाठी फक्त दोन दिवस शिल्लक राहिले आहेत. तेव्हा अर्जुनला या गोष्टीचा खूपच मोठा धक्का बसतो आणि अर्जुन धक्क्याने सायलीकडे पाहायला लागतो. तर इकडे चैतन्य मनात विचार करतो की आता महिपती शिकरेकडे जेलमध्ये फोन आहे, ही गोष्ट लवकरात लवकर अर्जुनपर्यंत मला पोहोचवायला हवी. तर चैतन्य अर्जुनला आता मेसेज करत असतो. इतक्यात तिथे साक्षी येते आणि साक्षी चैतन्याला म्हणते की चैतन्य, तुला माझा मित्र आशिष माहिती आहे का? त्याच्या घरी ना पार्टी आहे, आपण दोघं जाणार आहोत ना? तर चैतन्याचं साक्षीकडे अजिबातच लक्ष नसतं आणि चैतन्य उगाचच मान डोलवतो. तेव्हा साक्षीला चैतन्याचे हे वागणं अजिबात पटत नाही आणि त्यानंतर साक्षी आता चैतन्याच्या मो- हातातून तो मोबाईल हिसकावून घेते. तेव्हा चैतन्य खूप घाबरतो, कारण चैतन्य हा अर्जुनला मेसेज करत असतो. तर तो मेसेज टाईप केलेला तसाच त्या मोबाईलमध्ये असतो. तेव्हा साक्षी चैतन्याला फोन देण्यासाठी तयारच नसते. चैतन्य साक्षीला खूप विनंती करतो. तर साक्षी चैतन्याला म्हणते की मला माहितीच होतं, म्हणजे ना एकदा का गर्लफ्रेंडची बायको झाली ना की नवऱ्याचं अजिबात तिच्याकडे लक्षच नसतं आणि ही गोष्ट सर्रास आता आपल्यामध्ये घडते. तेव्हा चैतन्य लगेच नाटक करत आपले कान पकडतो आणि साक्षीला म्हणायला लागतो, साक्षी सॉरी.
मला नव्हतं माहिती की माझ्या फोनचा माझ्या साक्षीला एवढा त्रास होणार आहे. आणि त्यानंतर चैतन्य माफी मागून साक्षीला मिठी मारतो आणि त्यानंतर संधी साधून साक्षीच्या हातातून मोबाईल हिसकावून घेतो. चैतन्य आता थोडक्यात साक्षीपासून बचावलेला असतो. तर इकडे सायली अर्जुनला सांगते की आपलं खोटं नाटक संपण्यासाठी फक्त दोन दिवस उरले आहेत. तेव्हा अर्जुन म्हणायला लागतो की या सांगतायत म्हणजे खरंच असेल. अर्जुनचा जीव आता सायलीसाठी खूप कासावीस झालेला असतो आणि त्यातून सायली आपल्या आयुष्यातून निघून जाणार या गोष्टीमुळे अर्जुन खूप घाबरलेलाही असतो. तर त्यानंतर सायली आता त्या अर्जुनच्या फोटोमागे ला कॅलेंडर लावते आणि त्यानंतर बाहेर जाण्यासाठी निघालेली असते. इतक्यात अर्जुन सायलीला हाक मारतो, परंतु अर्जुन उठतो आणि पुढे जाणार तेव्हा अर्जुनच्या पायाला ठेच लागते. तर सायलीसुद्धा खूप घाबरते आणि सायली पटकन अर्जुनला खालती बसवते आणि म्हणायला लागते, अहो किती वेंधळेपणा करता तुम्ही, लागला आहे का, असं म्हणून अर्जुनच्या त्या जखमेवरती सायली फुंकर मारत असते. सायली मनापासून जे अर्जुनची काळजी करत असते ते पाहून अर्जुन भारावून गेलेला असतो. तर सायली त्यानंतर आता मलम घेते आणि अर्जुनच्या लागलेल्या पायाला लावते. तर सायली बोलत बोलत अर्जुनची एक वाक्य असं बोलून जाते की जे अर्जुनच्या जिव्हारी लागतं. सायली अर्जुनला म्हणते की आता मी लावते आहे मलम, परंतु मी गेल्यानंतर स्वतःची काळजी कशी घेणार आहात? तेव्हा धक्क्याने अर्जुन सायलीकडे पाहत राहतो. तर त्यानंतर सायली रागानेच उठते. तेव्हा अर्जुन म्हणतो, तुम्ही खरंच या घरातून कायमचे निघून जाणार आहात का? तर तिथे सायली अर्जुनला काहीच बोलत नाही. अर्जुन पुढे काही बोलणार इतक्यात कल्पनाचा खालती आवाज येतो. कल्पनाने सायलीला हाक मारलेली असते. तर सायली सुद्धा अर्जुनला काही न बोलता मलम जागच्या जागी ठेवून देते आणि त्यानंतर ती कल्पनाकडे निघून जाते. तर इकडे आता सायली खालती आलेली असते आणि ती कल्पनाला सांगते की आता सर्व स्वयंपाक तयार आहे, आपण जेवायला बसायचं का? सायली आणि कल्पना आता जेवायला जाणार इतक्यातच तिथे साधना आणि पल्लवी आलेले असतात आणि त्या दोघीही म्हणतात की आम्ही बसायचं आहे का जेवायला? तेव्हा सायली आणि कल्पना जेव्हा वळून त्या दोघींना पाहतात तेव्हा त्यांना पाहून त्या भारावून गेलेल्या असतात. तर त्या दोघीही आता सायलीची ओळख करून घेतात आणि सायलीची ओळखही करून देतात. तर साधना सायलीला म्हणते की आम्ही तुझ्या पूर्णाईच्या लांबच्या बहिणी आहोत, म्हणजेच तुझ्या आजी सासू झालो. तर इकडे सायली त्या दोघींना पाहून खूप खुश असते आणि त्यांना म्हणते की तुमच्या मंगळागौरीच्या कार्यक्रमाने ना अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावला आहे, परंतु तुमच्याशी माझं कोणतं नातं निघेल असं मला कधीच नव्हतं वाटलं. तर पल्लवी आता सायलीला सांगते की पूर्णाईंना बोलवून आण ना, आम्हाला तिला भेटायचं आहे. तर सायली आता पूर्णाईंना भेटायला बोलवण्यासाठी गेलेली असते. तर इकडे आता कल्पना, साधना आणि पल्लवी या तिघींच्या चांगल्याच गप्पा रंगलेल्या असतात. तर इकडे आता सायली पूर्णाजीला घेऊन आलेली असते. तेव्हा पल्लवी आणि साधना या दोघींना जेव्हा पूर्णाई पाहतात तेव्हा त्या खूप खुश झालेल्या असतात. तर त्यानंतर साधना आणि पल्लवी पळत येऊनच आता पूर्णाईंना मिठी मारतात.
तर पल्लवी आता पूर्णाईंना सांगते की तू ना आमच्या मंगळागौरीची टीम जॉईन कर. साधना पूर्णाईंना सांगत असते की जेव्हापासून आम्ही या मंगळागौरीची स्पर्धा जिंकलो आहोत ना तेव्हापासून देशविदेशातल्या बायकासुद्धा मंगळागौर खेळत आहेत. आणि त्यानंतर पूर्णाई त्या दोघींनाही सांगतात की माझे गुडघे खूप दुखतात, त्यामुळे मी काही तुमच्या टीममध्ये येऊ शकत नाही, परंतु माझी कल्पना जरूर येऊ शकते. तर कल्पनासुद्धा आता त्या दोघींना होकार देते. तर सायली आता त्या दोघींनाही जेवण्यासाठी आग्रह धरते. सायली पल्लवीला सांगते की तुम्हाला पनीरची भाजी आवडते आणि त्यानंतर ती साधनाला म्हणते की तुमच्या घरामध्ये जशा दोन भाज्या लागतात त्याचप्रमाणे इथेही असतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बटाट्याची भाजी. तेव्हा आता त्या सर्वच जणी जेवणासाठी बसलेले असतात. तर आता सायली सर्व जेवणाची तयारी करते. इतक्यातच तिथे अर्जुन आलेला असतो आणि अर्जुन जेव्हा पल्लवी आणि साधनाला पाहतो तेव्हा खूप खुश झालेला असतो. तर आता जुन्या आठवणी परत ताज्या झालेल्या असतात आणि तेव्हा साधना आणि पल्लवी तिथे सांगत असतात पुन्हा की तुम्हाला आठवतं आहे का, जेव्हा आम्ही मंगळागौर खेळण्यासाठी इथे यायचो तेव्हा लहानपणी अर्जुन किती दंगा करत होता आणि प्रतिमाही याला किती बदलायची. आणि अर्जुन तुला आठवतंय ना की तन्वी असे सायलीची फुलं घेऊन तुझ्या मागे पळायची, परंतु आता तुझ्या खऱ्या बायकोचं नावच सायली आहे. तेव्हा अर्जुन आणि सायली एकमेकांकडे पाहायला लागतात. तर त्यानंतर आता साधना आणि पल्लवी दोघीही जेवायला लागतात. तेव्हा त्या दोघीही जेवणाचा पहिला घास खातात तेव्हा दोघी आता सायलीचं कौतुक करत असतात आणि त्या पूर्णाईंना सांगतात की त्या हिच्या हाताला अगदी प्रतिमासारखी चव आहे. सेम प्रतिमा जसं जेवण बनवायची सायली अगदी तसंच जेवण बनवते. तेव्हा आता कौतुक ऐकून सायली खूप खुश होते. तर कल्पनासुद्धा त्यांच्यासमोर आता सायलीचं खूप कौतुक करते आणि म्हणायला लागते की माझी सून मुळातच सुगरण आहे. तर आता जेवण वगैरे झाल्यानंतर सर्वांची भेट झाल्यानंतर पल्लवी आणि साधना जाण्यासाठी निघतात. तर सर्वांचाच ते दोघेही आता निरोप घेतात आणि जाताना सुभेदारांना सांगून जातात की बाई पण भारी देवा हा पिक्चर आता टी व्हीवर सुद्धा दाखवणार आहेत. तर पुढील भागात आपण पाहणार आहोत की अर्जुन डबा घर घरी विसरून ऑफिसला गेलेला असतो. तेव्हा अर्जुनला डबा देण्यासाठी सायली जाते. तर सायली अर्जुनला सांगते की असं परत कधी घरी डबा विसरू नका, कारण दोन दिवसानंतर मी डबा आणून दे द्यायला इथे नसणार आहे. तेव्हा अर्जुन पाणी पित असतो आणि सायलीचं हे बोलणं ऐकून अर्जुनला ठसका लागतो. तर सायली म्हणायला लागते की किती हा वेंधळेपणा आहे, आता दोन दिवसानंतर काही तुम्हाला सांभाळण्यासाठी माणूस ठेवायचा आहे का? त्यावरती अर्जुन म्हणतो मग तुम्हीच राहा ना. तर चैतन्य आता अर्जुनसाठी खूप मोठी बातमी घेऊन आलेला असतो. चैतन्य अर्जुनला सांगतो की जेलमध्ये महिपती शिकरेकडे मोबाईल आहे आणि महिपती शिकरे मधुभाऊंबद्दल काहीतरी बोलत होता. तर ते आता चैतन्यकडून बोलणं ऐकून अर्जुन आणि सायलीला खूप मोठा धक्का बसतो.